आई शपथ, मी पूर्ण व्हिडिओ उभी काढले, मला आता आठवलं. देवा.
हे गाईस, मी प्रतिभा. मी आज बनवणार आहे पौष्टिक लाडू. 6 महिन्यापासून हे फ्रीजमध्ये पडलेले नट्स आहेत. त्यांना मी फक्त एकदा दोनदा उघडून बघितलेले आहे आणि एक दोन खाल्लेले आहेत. आणि हा तसाचा तसा डब्बा पडलेला आहे फ्रीजमध्ये. मला आठवण नाही राहत, मी आणून ठेवून देते. आणि हा चॉकलेट मी घाईमध्ये घेतलेला खायला आणि मी त्याच्यावर बघितलंच नाही की 90% डार्क चॉकलेट आहे, इव्हनली 40 आणि 60% असतो. आणि हे सीड्स आणलेत मी, काजू, बदाम आणि मनुके. आणि हे सीड्स आहेत, ह्यांना काय बोलतात, काहीतरी बोलतात, मला आठवत नाहीये. आणि पंपकिन सीड आणि सूर्यफुलाच्या बी आहे, इंग्लिशमध्ये काय बोलतात त्याला. हे आपल्याकडे आहेत मखाणे, गोल्ड आणि डार्क चॉकलेट. कशी बाइंडिंग आहे मला नाही माहिती, पण एकदा ट्राय करूयात. वेस्ट नको जायला प्लीज देवा, खूप चांगलं बनवू दे अशीच माझी अपेक्षा आहे. कारण एकदा माझ्या जिभेला चव लागली तर मी एकसारखं बनवत राहील. प्लीज देवा चांगलं बनवू दे प्लीज. स्टे ट्यून गाईज, मी कसं बनवते मी तुम्हाला दाखवेल आणि चांगलं झालं तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. एकदा तुम्ही बघून घ्या मी काय काय घेतलेलं आहे. काजू, बदाम, ह्याला काय म्हणतात माहित नाही मला. <laughs> रोस्ट करून घेते यांना.
घीमध्ये याला धुवून वॉश करून घ्यायचं आहे. मी आता वॉश करेल ह्यांना. आणि हे मखाणे घीमध्ये भाजून घेणार, ह्यांना कुरकुरीत करून घे. याला भाजायचं आहे की मला ते आयडिया नाही, मी मम्मीला विचारेल आणि मी विचारून सांगेल, कारण मला नाही वाटत ह्याला भाजतात करून. नाहीच भाजत असणार ऑब्विसली, कॉमन सेन्स चप्पल दे भाजतात नाही. या गोवर्धन हा मी डेअरीमधनं घी आणलेला आहे आणि त्याला मी यात पोर करून घेतलेला आहे, कारण घीचा डब्बा मग ओळखायला येतो घी आहे करून. कारण आपण डेअरीमधले घी घेतो ना तर ओरिजिनलच असते. ह्यामध्ये मला डाऊट येतो, घीचा टेस्ट वेगळा येतो आणि जे आपण डेअरीमधनं घी आणतो त्याचा टेस्ट वेगळा असतो, ओरिजिनल घी सारखा लागतो तो. काय माहिती, आज सब में मिलावट आहे, सब में मिलावट. आयफोनचा हाच प्रॉब्लेम आहे, गरमच होता.
बघू शकता तुम्ही भाजलेले. घेऊया आपण एका प्लेटमध्ये ह्याला.
जास्त नाही भाजायचं हिला, नाही ते काळी काळी होईल. त्यामुळे थोडंसं भाजून घ्यायचं आहे, कारण जेवढे छोटे पदार्थ तेवढा त्यांना टाइम कमी लागतो भाजायला. काम करते ना. हे का उचललं हे? हे का उचललं? हे बाइंडिंग झाली आहे. हे मी ऑलरेडी भाजलेले आहेत, तर थोडंसं भाजून घेतो because सगळं काही चांगलं लागलं पाहिजे. ह्याला घी, थोडीशी घी.
स्लो गॅसवर भाजा तुम्ही, नाहीतर जाळून टाकाल. कोळसा कराल, कोळसा मूड येईल. मी सगळा सांडवतोय नुसता. प्रतिभा, भाषा नीट यूज कर. शमी शमी शमी. ती मूवी आलती ना, काय मूवीचं नाव, मला मूवीचे नावच लक्षात नाही राहत. जी आता मध्ये खूप फेमस झाली ती टाकते ना, बेसिन मधला पान तिच्या नवऱ्यावर. कुठली मूवी होती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. की तिची सासू बोलते मेरी क्या बहू को चुभने की आदत है, तसं मला पण खाता खाता चुभने की आदत आहे. सवय आहे, सवय. हिंदी मराठी मिक्स. आता भाजले गेलेले, मी ऑलरेडी भाजलेले होते यांना आणि भाजून ठेवलेले. घाईचं काम नुसतं शैतानाचं काम. त्याच्यामुळे आवड नसेल आलं तुम्हाला. नाही, मला कॅमेऱ्यावर बोलायला बिलकुल आवडत नाही. माझा कॉन्फिडन्स लो होतो कॅमेऱ्यावर, माहीत नाही का, पण मी खूप खूप म्हणजे खूप लोकांना हसवतो. असे बोलतात मला सगळे, तू कॅमेऱ्यावर का बोलत नाही जास्त. मला लाज वाटते, माहीत नाही. मला खूप ट्रेंड केले लोकांनी, मिलियन मिलियन व्ह्यूज गेले. त्या दाखवेल तुम्हाला, म्हणजे मी मेन्शन करेन व्हिडिओ, त्यांच्या खालची कमेंट वाचा तुम्ही. मी ना त्या दोन व्हिडिओमुळे एवढी डिप्रेशनमध्ये गेलतो की विचारू नाही शकत. मला माझ्या बॉडीमुळे, माझ्या फेसमुळे खूप लोकांनी ट्रोल केले मला. मला आता काय फरक नाही पडत, पण तेव्हा मला ट्रोल केलं म्हणून मी व्हिडिओ काढायचा बंद केला. आणि मी बोलतात ना, मी कमेंट बॉक्स कधीच ऑफ नाही करत. कमेंट बॉक्स ऑफ नाही केला तो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. खूप घाण ट्रोल केले मला लोकांनी, पण I am back मोठा होते, कारण माझ्या बॉडीवर, माझ्या फेसवर खूप शेम केले करावं असं माझं म्हणणं आहे. कारण एखाद्या व्यक्तीला, समोरच्याला किती त्रास होऊ शकतो तुमच्या बोलण्याने आणि तो कर्मा बॅक तुमच्यावर होतो. कारण मला जेवढा त्रास झाला असेल, मी त्याच्यामुळे जेवढी रडली असेल ना, तेवढं तुम्हाला पण भोगावं लागेल. समजलं? मी असं कोणाला बदुआ देत नाहीये, पण त्या कमेंट बॉक्स उघडला ना मी, तर मला ना त्या कमेंट बॉक्समध्ये फक्त 2-3 अशी लोक आहेत त्यांनी मला पॉझिटिव्ह रिप्लाय दिला. 157 मिलियन ती व्हिडिओ गेली आहे आणि त्या व्हिडिओवर त्यांनी मला एवढे कमेंट केलेत ना बाबा, म्हणजे एवढी निगेटिव्ह लोक आहेत, एवढी निगेटिव्ह लोक की विचार नाही करू शकत तुम्ही. मोस्ट हेटेड व्हिडिओ असेल ती, या व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकतात, मोस्ट हेटेड व्हिडिओ आहे. त्या व्हिडिओमध्ये काहीच नाही, बघू शकता तुम्ही जाऊन. पण ती एवढी हेट केली लोकांनी, ट्रोल केले मला विनाकारण. मी न बोलता बोलावं तर लागेल आता मला. न बोलल्याशिवाय लोकांना समजणार नाही की समोरचा व्यक्ती कसा आहे आणि कसा नाही. मी लोकांशी भेटणं बंद केलं, मी लोकांना म्हणजे कुठे फिरणं जाणं बंद केलं. मी माझ्या स्वतःच्या एकटीच्या दुनियेत होती, खात होती, नुसती खात होती. मला माहीत नाही आजकाल लई भूक, म्हणजे भूक लई लागायला लागले, नुसती खात होती. वेट गेन केला मी एक महिन्यामध्ये. मी विचार नाही करू शकत तुम्ही, मी 10 kg weight gain केला असेल. मी 45 होती, मी 40, आता 60 वर आले डिप्रेशनमुळे. म्हणून मी तुम्हाला सांगते लोकांना की एखाद्या व्यक्तीला बोलण्याच्या आधी विचार करा की त्या व्यक्तीवर तुमचा कसा इफेक्ट पडेल, ते पॉझिटिव्हमध्ये घेईल की निगेटिव्हमध्ये घेईल, त्या व्यक्तीवर इम्पॅक्ट कसा पडेल हे तुम्ही कळलं पाहिजे. खाली मी कमेंट करते, हा मी पण कमेंट करते, पण मी हसायचे कमेंट करते, मी फालतूचे कमेंट नाही करत कोणाला की त्या त्या व्यक्तीला त्यातून काही त्रास होईल असा. मी अशी एक हसती खेळती पोरगी आहे की मला खूप आवडतं. मला इथं दुखायला लागले का माहित नाही. श्वास घेते थोडा. हे झालेले आहेत का नाही बघूयात आपण. नाही झाले अजून, नाही तर हे असे कुडून करून आवाज येतो यांचा. मी बघितलं रिटर्न मध्ये. का होत नाही ते लवकर? गरम होते मला किचन मध्ये. ह्यांना वाटतं ह्यात आवडत नाहीये म्हणून ते उड्या मारतायत नुसते त्यातून. पण तुम्ही कडक झाला मी तुम्हाला काढेल ना, तुम्ही कडक व्हा ना, तुम्ही कडकच होत नाही. तुम्हाला ग्राइंड करायला, ह्यांना ग्राइंड करू शकतो ना आपण. गाईज मखाने काय असतात माहिती आहे का तुम्हाला? माहित असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मखाने काय असतात, मला नाही माहिती. आई शपथ, हा झालेला आहे. आला आवाज तुम्हाला? झालंय झालंय, आत्ता झालाय. परत एक दाखवतो तुम्हाला. उडाला झालंय. हे आता हे झाले, ह्यांना मग काढून घेऊयात. आता हे सगळं झालेलं आहे आपलं, त्यांना थंड होऊन देऊ. हे सगळे झालेले आहे, त्यांना चांगलं थंड होऊन देऊयात. तवसर मी काजू, सॉरी ह्याला काजूच बोलतात ना, नाही, तवसर आपण खजूर धुवून घेऊयात. आणि ह्याचं काय करायचंय, तोडून काय बघते मी, खिसून ते तोडून काय करायचं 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 बोलते, काय करू मला समजत नाहीये. ह्याला धुवून घेतो आधी. हे खजूर वॉश करून घेतलेले आहे. आता काही लोक इथे येतील की बोलतील कोणी धुतलेले खजूर. सो ह्याच्यावर लिहिलेलं आहे वॉश बिफोर कन्झ्युम. सो मी ते धुतलेले, कारण बॉक्समधलं कसे केमिकल्स वगैरे त्याच्यावर टाकलेले असतात, ते खराब नको व्हायला. आणि जे आपण ओरिजिनल घ्यायला जातो त्याच्यामध्ये निघतात अळ्या. सो मी विचार केला की मी बॉक्समधले घेऊ. हे थंड झालेले आहे, आपण ह्याला ग्राइंड करून घेऊया, ठीक आहे. किचन धुतलेलं आहे मी, अजून एकदा सांगते, नाही तर बोलाल घाणेरडी. खालचं पण उचलते बाई, खालचं बघा महाग आहेत महाग, एक पण वेस्ट नाही झाला पाहिजे. हे तर खूप बारीक झालंय, पण मी ह्याच्यापेक्षा थोडंसं अजून जाड ठेवण्याचा प्रयत्न करतो. थोडं थोडं टाकतो, हे बघू शकता. आता हे सगळं आपण ग्राइंड करून घेऊया. बारीक नाही करायचंय, लक्षात ठेवा, हे जास्त बारीक करायचंच नाही आपल्याला. थोडं थोडंसं बाइंडिंग आली पाहिजे सगळ्या ह्याच्यात. गुळ गुळ कसं यात ऍड करू मी, कोणी सांगेल मला? खूप मेहनतीचं काम आहे रे. नाही की तुम्ही बाहेर अट्रम चट्रम खाण्यापेक्षा घरात काहीतरी पौष्टिक बनवून खा, कारण नाही तर माझ्यासारखे हाल होतील तुमचे. मी खूप आळशी झाले. मी जास्त चालू नाही शकत, मी जास्त बसू नाही शकत, मला लागतं झोपायला, मला झोपायला लागतं आणि मी जास्त करून झोपलेलीच असते. तुलाच शोधत होते. आपण ग्राइंड करूयात. आई शपथ, मी पूर्ण व्हिडिओ उभी काढले, मला आता आठवलं. देवा, I hate my heels. कुठला टाकल्या तू? हेल्स दे देवा, देवा तथास्तु नको बोलू प्लीज, प्लीज देवा. नाही नाही, नको देऊ, नको देऊ. मी पण टकली होईल. नको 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 देवा, नको नको, प्लीज. Sorry sorry sorry. मला काय सुचतच नाही, माझी व्हिडिओ उलटी गेली. कोणी काय बोलले प्लीज. मी फक्त बोलून गेली, चुकलं माझं. मला तथास्तु नको बोलू, चांगल्या गोष्टीवर बोल. काश काश मी अमीर होती, काश मी अमीर होती. ये काम करने की जरूरत ही नहीं पड़ती. बैठे बैठे खाते हैं, बैठे बैठे सब कुछ नहीं मिलता. नाही तर तिथंच्या तिथंच फिरतायत. प्लीज घुमो यार, प्लीज. जास्त टाकू का? हा, मम्मीचा मिक्सर छोटा नको, तो नवीन आणून द्यायला लागेल. फिरतच नाही येत हे. बाई, हा आता एक चमचा काढलेला ना मी ते घीसाठी, घीमध्ये. बाई, 10 चमचे यूज नका करू, नंतरला आपल्याला शिव्या खायला लागतात, भांडी जास्त पडतात. सो एकदाच काहीतरी यूज करा. पाऊस पडतोय. हे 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 कशासारखं दिसतंय तुम्हाला? हे कशासारखं? I love my hair, I love my hair. माझं काय चुकलंय? तुम्हाला फिरायला काय होतंय? म्हणून ते टाकू का असंच? मग ते लागल. पहिला काढतोय आपण, काढते आतून. मला सगळे बोलतात तू तो तो का बोलतो, आता ती सवय झाली. ज्यांचे स्मूथ हेअर असतात ना त्यांना विचारा, त्यांना किती प्रॉब्लेम होत असतील. काही बोलतात पोरी माझे ड्राय हेअर्स आहेत, माझे खूप ड्राय हेअर्स आहेत, मला स्मूथ पाहिजेत हेअर्स, मी काय लावू माझ्या केसांना? काही नको लावू बाया, आम्हाला माहिती आहे किती प्रॉब्लेम येतात. बसत नाही, लबरामध्ये पण नाही बसत, नुसते सुटून खाली येतात. क्लिप लावलं तर क्लिप मधून पण खाली येतात सुटून नुसते. कसं याला हे झाले असतील ना, मग मला आयडिया येईल की हा ह्यांना थोडं थोडं टाकायचं होतं. नाही होत, नाही होत. बरं झालं जास्त टाकलं. थोडे थोडे बाइंडिंग राहत आहे, थोडं थोडंसं कुसकुर होत आहे आता. कुसकुर नाही, ब्लेंड होत आहे, blend. Use proper language Pratibha. Watch your sing, watch your.
मी ह्याला किसला तर ड्राय होते, पण मेल्ट होत होतं. आपोआप व्हिडिओ बंद झाली. मी बोलता बोलता व्हिडिओ बंद झाली, फोन गरम झाला म्हणून. काय होतंय आज कळत नाहीये. फोनला पण काय आलंय, काय नवीनच फोन आहे. पटेल नाही मारत आहे, जस्ट बोलते. नवीनच फोन आहे आणि गरम व्हायला लागले आणि व्हिडिओ आपोआप बंद झाले. मी बॅक कॅमेराने शूट करते. मला काय समजतच नाही. कितना टाइम खराब हो गया है, कितना. अपना डायलॉग ही नहीं आते. कचरा साईडला कर दो. लायटर, लायटर, काय बोलते ती भारती? Lighter, gas cylinder, action. आता आपला डायलॉग करू. Lighter, gas cylinder, action, action, action. आता काय करू? हे सगळं ऍड करू यामध्ये. करा. अजून काय करायचं? डार्क चॉकलेट पण मी इथे घेतलं आणि हे गुळ आहे, गुळला पण ऍड करते. स्लो करा गॅस. आणि ह्यांना नंतरला टाकूयात आपण. पहिला ह्यांचं बघूयात काय पराक्रम करते मी. गुळाला पाणी सुटल्यावर गुळ मेल्ट. मम्मा, don't throw, don't throw. म्हणू दे, हाताने चांगला मिक्स करून घेऊ. बंद पडतंय. त्यात मी हे सगळं गुळ आणि आता काय माहिती काय शूट झालंय काय नाही झालंय शूट. आता मी हे गरम केलं होतं ना, सो ह्यामध्ये मी गुळ आणि डार्क चॉकलेट मी ॲड केलेली आहे. थोडीशी वेलची, एवढी अशी वेलची पावडर टाकते. खायला चांगली करून मी येते आणि तुम्हाला दाखवते टेस्ट करून कसं लागेल आपला पौष्टिक लाडू. मी हे पौष्टिक लाडू फ्रीजमध्ये बनवून ठेवलेले आहेत. चला बघूया मग ह्याची टेस्ट कशी आहे. मी खाऊन बघितलेले आहे, पण तुमच्यासमोर एक ट्राय करेल मी. चॉकलेटचा पण फ्लेवर आहे, खजूरचा पण टेस्ट येतोय, छान आहे खायला. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, तुम्ही पण माझ्यासोबत एन्जॉय केलं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मला खूप सारं प्रेम द्या. तसेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन आणि ह्या लाडूसाठी तर स्पेशली लाईक करा, कारण खूप मेहनतीने बनवले तुम्ही.